नमस्कार मित्रांनो, सकाळचे वाजले सव्वा चार आणि आपल्या दिवसाची सुरुवात झाली आहे सकाळी सव्वा चार वाजेपासून. मित्रांनो, आज आपल्याला जायचं काकडी घेऊन येवला येवला मंडीला सकाळी सकाळी. तर आंघोळ वगैरे झाला, फ्रेश चार वाजता उठलो होतो आपण, आंघोळ वगैरे झाले, फ्रेश वगैरे झालो. आता नाही का कॅरेट घेऊन टेकडीपर्यंत जाऊ, कारण आपला भागांना जो येतो गाडी घेऊन येतो, त्याला इकडे बोलवण्यापेक्षा तर टेकडीपर्यंतच आपण तिथून पुढे निघून जाऊ. तर आपण गाडीवरती ना दोन कॅरेट गाडीवरती टाकू आणि टेकडीपर्यंत पोच करून घेऊ. चला, अण्णाची गाडी येऊन उभी इथं, कॅरेट टाकू आणि निघू येवल्याला आपण. आपली येवल्याची कृषी उत्पन्न बाजार समिती आलोय मध्ये, करू आता माल खाली. आपली येवल्याची कृषी उत्पन्न बाजार समिती सकाळी सकाळी भाजीपाला नेल्यावर झाली चालू झाले. आपली काकडी ना अडीचशे रुपये गेली बघा, निलाव झाला आपलं. पट्टी वगैरे करू आणि जाऊ घराकडे. आता घरी आपलं गाई धुवायचं असेल. आता वाजले किती, आता सकाळचे सहा वाजले, निलाव आवरला आपलं, निघू घराकडे आपण, पट्टी करून घरी जाऊ. चला जाऊ घराकडे. अण्णा शेठ जायचं घरी? जायचं घरी आता चहा पिऊ आता थोडा, चहा पिऊन जाऊ घरी. आता सकाळी सकाळी चहा घेऊ इथं एकदा, मग घराकडे जाऊ. सुवर्ण अमृत तुल्य त्यांच्याकडे चहा पिऊ. सकाळचा गरम गरम चहा अंधारातले. सव्वा सहा वाजले, जाऊ घराकडे आता. मग सकाळी वातावरण शांत आहे, गर्दी वगैरे काही नाही, निघू घरी आपण आता. रेल्वे गेटवर थांबलो होतो, गाडी आली, जाऊ घराकडे. किती वाजले आता तसे? पावणे सात वाजले. काही नाही होऊन जाईल का, गाई दिवस होऊन जाईल का आपलं. चला, सकाळी तिथून बसलो होतो पाटावरती, अण्णांना उतरून दिलं आपल्याला, घरी जाऊ. सात वाजलेत, टायमावरती आलो आपण आता घरी जाऊन गाई धुवून काढू. आता दूध वगैरे आंघोळ वगैरे केली आपण सकाळी लवकर उठून, फ्रेश वाटतं सकाळ. थंडीचं सकाळी एक म्हणजे ना उठायला खरं जीवावर येतं, पण उठल्यानंतर आंघोळ केल्यानंतर बाहेर फिरू आला ना एकदम फ्रेश वाटतं आता. आणि काय आता आळस आहे ना पूर्ण आपण निघून गेला बरं का आता. ठीक आहे, चला घरी जाऊ आता. कॅरेट आपला हातात आहे, घरी जाऊ, गाई धुवून काढू आता आपण. मित्रांनो सूर्योदय व्हायला लागला बरं का, सूर्य वरती लागला सकाळी सकाळी.
दोन तीन पंप औषध मारायचं, औषध मारून घेतलं कांद्याला. आणि काही ना चारा पाण्याची वैरण करून टाकली, दूध टाकून आलो काय चारा पाण्याची वैरण कुट्टी करून दिली. काही कुट्टी खाता आपलं इकडं वैरण बाकी आपला ना. आज काकडी बांधून झालं पाहिजे कुठल्या परिस्थितीमध्ये. प्रियंका गेली पुढं, तर आपण पण जाऊ आणि आज काकडीला बांधायचं फायनल काम करून टाकू बरं का. चला जाऊ काकडीच्या वावरामध्ये. चला करूया आपण काकडी बांधायला सुरुवात. दाट झाली पाहिजे काकडी बांधणार का. इकडं बांधायची बाकी, इकडे काय एवढं दाट नाही, जे दाट दाट होतं इकडं तर ते बांधून झालं ऑलरेडी. तिकडे पातळा पातळा साऱ्या हात बांधून घेऊ आपण. मित्रांनो शिवा उठला ना, तात्याच्या घरी गेला बरं का. तो तोडत घेऊन चालला तिकडे बघा. ताईने बकरू मागवलं तर गेला घेऊन तिकडं. अरे घरी आण इकडं आण. एवढं कॅमेऱ्यात क्लिअर दिसणार नाही कारण अंतर खूप आहे. एक्झॅक्ट दाखवतो किती अंतर आहे तुम्हाला, खूप लांब आहे त्याच्यामुळे दिसणार नाही क्लिअर का. आला आला बोकरू आला पळून, आला तुराडत बसल. बोकरू आला इकडं, आता तो येईल पळत बरं का. म्हटलं होतं ना तो पळत येईल, सुटला पळत तो बघ. पाहत आहे काही? हा चला पळत हळूहळू ये, चाल बुट घाल आपण इकडे. कशाला गेला तिकडं? चाल. हा कस काय सुटलं, कस काय सुटलं बकरू दे, चाल चल पटकन. चला बाकी काम आपल्याला, बाकीचे कामावर आपण काय करायचं नाही ना. मोटर चालू करतो आपल्या इकडे, काकडीला पाणी लावून द्यावं का आता. मोटर चालू आहे आपली खाली खांदे मक्कावरती, पाईप जोडून घेऊ इकडं. काय कशाला कटर घेऊ, पाईप जोडायचं आपल्याला, पाईप जोडता नाही म्हणतो आपण. तुमचे शोभ वावरत आले. काय करतो रे? हा लाडू करतो. कसला कसला लाडू करतो? चिखलाचा लाडू. सुंदर असं वातावरण संध्याकाळ का, सूर्य मावळतील चाललाय वातावरण मग काय बरं झालं. ठीक चला आपल्याला तीन यायला राहिल्या बांधायच्या, तर उद्याकडे बांधून घेऊ, जाऊ घराकडे आता. मित्रांनो अंधार पडायला लागला, सूर्य मावळून गेलाय. घरी जाऊ जाऊ म्हणत म्हणत पूर्ण सरीत पूर्ण करून घेतली का आपण. आता उद्यासाठी राहिलं तीन साऱ्या, काय म्हणजे एक तासाचं काम आहे, जास्त काही नाही. कारण इकडे इकडे बांधायला काही एवढं सारं डेव्हलप झालं नाही, वाढ झाली नाही यांची. तर उद्या ना यांची वाढ होण्यासाठी आपण त्यांना उद्या खात सोडू, तेरा चाळीस तेरा सोडून बघू. जर डेव्हलप झाला तर अतिउत्तम आहे, नाही झालं तर मग दुसरा काही पर्याय बघू औषध फवारण्याचा. उद्याला परत काकडी काढावं लागणार का, कारण काकडी बघा त्याला मोठ्या व्हायला सुरुवात झाली. आणि काकडी मापात जर तोडली ना तर मार्केटला चांगले भाव जाते. आणि सध्या आपली सगळी काकडी गेली काही दोनशे गेली, काही अडीचशे रुपये गेली, दोन दोनशेच गेली काकडी आपली. तर उद्याची तोडणी जी आहे ती आपण वैजापूरला बघू, कारण आज वैजापूर साडेतीनशे रुपये कॅरेटपर्यंत काकडीचं होतं. तर त्या अनुषंगाने आपण नाही का उद्या तो तोडा जो राहील तो आपण वैजापूर मार्केटला येऊन जाऊ, म्हणजे वैजापूर मंडीला सकाळची घेऊन जाऊ आपण तो तोडा बरं का. चला दुसरे मावळून गेला आहे आणि आजच्या दिवसाला ते थांबवण्याची वेळ झाली मित्रांनो बरं का. आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आजचा ब्लॉग छोटासा आहे कारण का कामात जास्त वेळ घातला, बाकी मोबाईल शूट करण्यात थोडासा वेळ कमी घातला आपण त्या हिशोबाने. पाणी सोडलं काकडीला तर ते झाडं थोडेसे असं ओले होऊन जाईल आणि उद्या काकडी पोटभर फुगेल. चला भेटूया सकाळी मग.